जनसन्मानाने होई प्रगती ही अटल, वादा आपला पक्का, लाभ आणि बळ. लाडकी बहीण आता नेहमी हसरी राहील, ही एकता आपली ताकद अशीच वाढत जाईल. घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा, साथीन साजरा करू हो.
नाशिकच्या दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या जनसन्मान यात्रेला सुरुवात झाली आहे. जनसन्मान यात्रेसाठी तयार करण्यात आलेल्या पिंक कलरच्या बसने दिंडोरीकडे जाताना राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे व मंत्री आणि पदाधिकारी यांचे जागोजागी महिलांनी राख्या बांधून भव्य स्वागत केले. माझ्यासारख्या एका जनसेवकासाठी जनता हीच देव आहे आणि तुम्ही दिलेली शक्ती हीच माझी दैवशक्ती आहे. तीन दशकापासून ठामपणे तुम्ही माझ्या पाठीशी ती उभी केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना सोबत घेऊन जसं स्वराज्य उभं केलं, त्या सर्व घटकांचा आवाज ऐकून, त्यांचे दुःख, त्यांच्या गरजा लक्षात घेऊन त्याप्रमाणे काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करत आहोत. महिला, युवा, युवती, शेतकरी यांच्यासाठी अनेक चांगल्या योजना महायुतीच्या माध्यमातून आणल्या आहेत. जनतेची सेवा करणे हा आमचा धर्म आहे. आम्ही राजे नाही तर आम्ही जनसेवक आहोत, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जनसन्मान यात्रेत जनतेला आश्वासित केले आहे. हे राज्य सरकार कुणासाठी आहे तर तुमच्यासाठी आहे. आम्ही सत्तेत थापापलो नाही. आज मी जे काम करत आहे ते सत्तेत नसतो तर करू शकलो नसतो. आम्ही सत्तेत सहभागी झालो कारण त्यातून लोकोपयोगी विकास कामे करता येतात. येणारी विधानसभा निवडणूक माझ्या मायमाऊलींची आहे. या निवडणुकीत त्यांचं काम महत्त्वाचं आहे. आपला मुलगा, आपला भाऊ समजून तुम्हाला पाहिजे ते सहकार्य करू, असे आश्वासनही यावेळी अजित पवार यांनी दिले आहे. या जनसन्मान यात्रेला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, ज्येष्ठ नेते मंत्री छगन भुजबळ, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, कृषी मंत्री धनंजय मुंडे, क्रीडा मंत्री संजय बनसोडे, आमदार नितीन पवार, माजी खासदार समीर भुजबळ, महिला प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार, प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव आदींसह पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीसाठी अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस जोरदार मैदानावरती उतरली आहे.
राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी ने जनसन्मान यात्रा शुरू की है और उसका सब प्रोग्राम हमारे पार्टी के प्रेसिडेंट सुनील तटकरे जी और बाकी साथियों ने तय किया है. आज से शुरुआत है. पूरे महाराष्ट्र में ज़्यादा से ज़्यादा कॉन्स्टिट्यूंसी में हम जाने की कोशिश करने वाले हैं और उसमें अभी हम महायुति में काम करते हैं, हम गवर्नमेंट में हैं. गवर्नमेंट में क्या क्या नया योजना हमने लोगों के लिए लाया है, उसके बारे में हम लोगों को बताएंगे. गवर्नमेंट में जाने के बाद जो भी अच्छे डिसीजन समाज के लिए लिए है, महाराष्ट्र के लिए है, महाराष्ट्र के लोगों के लिए है, फार्मर्स के लिए लिए है.